नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. यश मिळवणे सोपे आहे, पण यश टिकवणे कठीण, माजी मुख्याध्यापक RK Navale sir यांचे प्रतिपादन. जसा एखादा व्यवसाय सुरू करणे सोपे आहे, पण तो व्यवसाय सातत्यपूर्ण टिकवून ठेवणे कठीण आहे, त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये यश मिळवणे कदाचित सोपे आहे, पण ते मिळवलेले यश शेवटपर्यंत टिकवून ठेवणे कठीण असल्याचे माजी मुख्याध्यापक RK Navale यांनी कोगनोळी येथील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी अध्यक्षपदावरून बोलताना व्यक्त केले. कोगनोळी येथे प्रजावाणी फाउंडेशन व 4G human rights या संघटनेच्या वतीने विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ नवाळे यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेचे चेअरमन विठ्ठल कोळेकर, बाळासो कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य कृष्णात खोत, जय किसान PKPHचे उपाध्यक्ष प्रवीण पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीपती गोरडे, प्रजावाणी फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल मुरारी कोळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट विठ्ठल कोळेकर म्हणाले की 4G human rights आणि प्रजावाणी फाउंडेशन या दोन्हींच्या समन्वयातून मानवी हक्काचे संरक्षण आणि मानवी कर्तव्याची जबाबदारी या दोन्हींची जाणीव होत असली तरी या दोन्हींच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना मात्र प्रेरणा मिळाल्याचे यावेळी प्रतिपादन केले. या कार्यक्रमाचे स्वागत अरुण पाटील तर सूत्रसंचलन लक्ष्मण जगताप यांनी केले. प्रास्ताविकामध्ये सचिन परीट यांनी प्रजावाणी फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी इयत्ता 10वीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या कुमारी कागले, संजना बर्गे, सुस्मिता पाटील, सायली पाटील तर शिक्षक म्हणून शासकीय कोट्यातून निवड झाल्याबद्दल संतोष माने या विद्यार्थ्यांचा तसेच या शिक्षकांचा सन्मान शाल, श्रीफळ, फेटा, पुष्पहार व कैलासवासी श्रीमती विमल रामचंद्र नवाळे यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. संतोष माने यांनी आपल्या मनोगतातून सत्काराबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमास 4G human राईट्सचे सर्व पदाधिकारी ॲडव्होकेट प्रशांत नवाळे, किरण नवाळे, रतन राजपूत, संभाजी जगदाळे, सागर पाटील, सयाजी गायकवाड, राजगोंडा पाटील, तयाप्पा वडर, अरुण पाटील, ग्रामपंचायत सदस्य सौ मनीषा परीट, सुषमा नवाळे, शिवाजी माने यांच्यासह गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार विठ्ठल मुरारी कोळेकर यांनी मानले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज कोळेकर.